मी तुमच्यावर संशय वगैरे घेणार नाही. काही गोष्टी सोशल मीडियावर असं काही येणार पण नाही. मला पण कळतंय ना लोक किती काय काय कमेंटमध्ये बोलतात ते, किती काय हे करतात ते, पण ज्या काही गोष्टी मी करत होते मला खरं असं समजून सांगणारं कोण नव्हतं की तू असं वागू नको. तुम्ही का स्वतःची आबरू स्वतःच्या हातानं घालवायला लागले? तुम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही असं काम करताना आम्ही बघू शकत नाही. मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की तुम्हाला माझ्यामुळं अशी कामं करावं लागन. तुम्ही म्हणता ना तसं मी वागायला तयार आहे. तुमच्या ज्या काही अटी आहेत ना त्या सगळ्या अटी मला मान्य आहेत. फक्त एवढंच की तुम्ही रिटर्न घरी या बस. आरू तुमच्याशिवाय राहू शकत नाही. मला खरंच आता ही कळून चुकले, कारण की तिनं झोपेतून पण उठता नाही ना, पप्पा पप्पा करत उठते, डचकून उठते अक्षरशः. तिला मला खोटं बोलावं लागतंय की पप्पा कामावर गेलाय, पप्पा गावात गेलाय, पप्पा येतील, असं खोटं बोलून आहे ना तिला जेवण चारते, तिला झोपवते. तुम्ही त्या लेकराच्या तोंडाकडे बघून खरंच घरी लवकर या. तुम्ही जसं म्हणता ना मी तसं राहायला तयार आहे. तुम्हाला कुठल्या मित्रांमध्ये जायचंय मित्रांमध्ये जावा. तुम्हाला कोणाचा फोन जरी आला तरी पण मी तुम्हाला काय विचारणार नाही की बाबा कोणाचा फोन आहे, तुम्ही रात्रीचं कुठं बाहेर जाता, ह्या काहीच गोष्टी मी तुम्हाला विचारणार नाही आहे. तुम्हाला जसं वागायचं आहे तसं वागा. तुम्ही म्हणताय ना की मी या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर मांडते, पण आता इथून पुढं असं काहीच होणार नाही. तुम्ही फक्त घरी या. तुम्ही म्हटले पण होते, नवस मागितलं होतं की आरू नीट झाल्यानंतर ना मी घरी आल्यानंतर ना आपण तिरुपतीमध्ये जाऊयात, तर आपण तिकडं सुद्धा जाऊयात. फक्त तुम्ही आहे ना रिटर्न लवकर घरी या. मी तुमच्या समोर हात जोडून विनंती करते. आता असं काहीच काहीच गोष्टी होणार नाही, कारण की मला माझ्या चुकांची जाणीव झालेली आहे. आणि कधी झाली माहिती आहे का, तुम्ही बाहेर गेले ना तेव्हा मलाच या सगळ्या गोष्टीची जाणीव झाली. ती पण कसं आहे ना, आपल्या जर मागं पुढं कोण असलं ना समजून सांगणारं तर मग अशा चुका होत नाही ना. तुम्हाला चांगलंच माहिती आहे मला आई नाही बाप नाही आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगायला कोणी नव्हतं. त्यामुळं माझ्याकडनं खूप काही गोष्टी अशा चुकून झाल्यात की त्याला आता मी काहीच करू शकत नाही. पण तुमचं जर माझ्यावर ना खरोखर प्रेम असेल ना तर तुम्ही घरी प्लीज लवकर या, कारण की मला माझ्या चुकांची जाणीव झालेली आहे. मला माझ्या आयुष्याच्या चुकांमुळे ना स्वतःचं जीवन संपवण्याचं कारण झालेलं आहे. कारण की मला वाटलंच नव्हतं की मी असं काही करून बसन, माझ्या हातानं होऊन बसन, मी तुमचा कॉलर पकडणार, चार चौघात मी तुमच्यासोबत भांडण करण, खूप काय काय करून बसन, मला असं वाटलं पण नव्हतं. पण कसं झालं, रागाच्या तावात ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि कुठं ना कुठं माझीच चूक आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीची मला चांगलीच जाणीव झालेली आहे. तर मी तुमच्यासमोर हात जोडून माफी पण मागते, तुम्ही घरी या, आरूसाठी घरी या. आता मी इथून पुढं असं काहीच वागणार नाही. तुम्ही जसं म्हणता ना मी तसं करायला तयार आहे. तुम्हाला मित्रांमध्ये जायचंय मित्रांमध्ये जावा, फोन पण माझे तुम्हाला जास्त येणार नाही, कारण की मी आधी तुम्हाला फोन करायचे, तुम्ही मित्रांमध्ये असताना किंवा कुठं कामात असताना कंटिन्यू माझे तुम्हाला फोन यायचे. तेव्हा कळतंय मला पण की तुम्हाला मनाला काय वाटत असेल की आपल्या बायकोचा आपल्या स्वतःवर विश्वास नाहीये, किती माझ्यावर संशय घेते, कंटिन्यू मला फोन करते, असं तुमच्या मनाला किती वाईट वाटलं असेल तेव्हा. आणि चूक तर माझीच असायची आणि तुम्ही घरी आल्यानंतर ना मी तुमच्यावर सगळा राग काढायचे. तर कुठं ना कुठं माझीच चूक असायची. आता ह्या सगळ्या गोष्टी मला आत्ता कळतात, ती पण कधी तुम्ही घरातून बाहेर गेल्यानंतर ना. तर ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तुमच्या काय अटी आहेत, तर त्या सगळ्या अटी मला मान्य आहेत. तुम्ही जसं म्हणता ना मी तसं करायला तयार आहे. आता इथून पुढं माझ्याकडनं काहीच चूक होणार नाही. तुम्हाला तुमच्यासमोर हात जोडते, पाया पडते, तुम्ही फक्त घरी या. मला फक्त एवढंच वाटतं, कारण की तुम्ही गेल्यानंतर नाही ना मला अशा काय गोष्टी घरामध्ये घडल्यात की बोलायचं काम नाही. तुमच्या घरातले पण सगळेजण मला म्हणतात की तुझ्यामुळं माझं पोरगं गेलं. तुमचे पाहुणे रावळे पण येतात आणि नुसतं म्हणतात की आमचं पोरगं असं असं काम करतंय, बाहेर जाऊन कुठं अशा कुठेतरी देशात जाऊन राहतंय, तिथं जाऊन अशी कामं करतंय, कधी माझ्या लेकरांनी असं काम केलं नव्हतं. तर सगळं कुठं ना कुठं आहे ना सगळेजण मलाच बोलून दाखवायला लागलेत. पण मला आता तुम्हाला एवढंच म्हणायचंय की तुम्ही आहे ना रिटर्न घरी या, कारण की हे सगळेजण मला टार्गेट करायला लागलेत. तुम्ही रिटर्न घरी या, तुम्ही जसं म्हणता ना मी तसं सगळ्या गोष्टी करायला तयार आहे. आणि ह्यांची सगळ्यांची तोंड तुम्ही बंद करा घरी येऊन, कारण की माझं जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळेजण मला टॉर्चर करायला लागले की आमचं पोरगं गेलंय, आमचं पोरगं गेलंय. ठीक आहे, माझ्यामुळे तुम्ही गेलेत ना तर मी तुमच्या पाया पडते, तुम्ही रिटर्न घरी या. माझ्याकडनं असं काहीच होणार नाहीये. जी काय घडलं, जी काय झालं ती माझ्याकडनं चुकून झालं, रागाच्या भरात झालं. काय काय गोष्टी तर रागाच्या भरातच मी तावातावात केलं, तुमच्या अंगावर पाणी ओतलं, चहा ओतलं, सगळ्या गोष्टी या रागाच्या तावात झाल्यात. आणि कुठं ना कुठं आहे ना मी स्वतःलाच त्याचा दोष मानते, कारण की मी चुकूनच सगळं काय झालेलं आहे माझ्याकडनं आणि माझ्यामुळेच इतकं सगळं काय झालंय. तुम्हाला घर सोडण्याचं पण कारण माझ्यामुळंच आहे, सगळ्या गोष्टी माझ्यामुळं झाल्यात, या सगळं आता मला कळतंय. म्हणून आता मला त्या गोष्टीची, मला माझ्या चुकीची जाणीव झाली. आणि तुम्ही फक्त घरी या. तुम्ही म्हणताय ना आपण तिरुपतीला, तर आपण तिरुपतीला पण जाऊयात. सगळ्या गोष्टी आता नीट होतील तुम्ही घरी आल्यानंतर ना. कारण की आरू सुद्धा माहिती आहे तुम्हाला आजारी पडली होती, तिला पण सर्दी खोकला झालता, ताप आलता, तर तिला दवाखान्यात जाऊन आणलं. परत घरातलं बघायचं, मी एकटी काय काय करणार ना. तुम्ही घरी असताना म्हणजे आरूकडे तरी लक्ष द्यायचे, आजारी बिजारी पडले तर तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन जायचे. पण माझ्या एकटीनं कसं आता ही सगळ्या गोष्टी हँडल होत नाहीयेत. मी घरातलं बघणार का बाहेरचं बघणार असं व्हायला लागलंय. घरात पण सगळ्या गोष्टी आहे ना आणून करावं लागतं. ते तुम्ही असताना असं काय होत नव्हतं. पण म्हणतात ना माणूस गेल्यानंतरच माणसाची जाणीव कळती, तसंच आता माझ्यासोबत पण झालंय. तुम्ही गेल्यानंतरच तुमची जाणीव मला कळालेली आहे. तर तुम्ही फक्त घरी या, तुम्ही जसं म्हणता ना मी तसं करन.
जी काही गोष्टी तुम्ही म्हणता ना त्या गोष्टी, आणि मी तुमच्यावर संशय वगैरे घेणार नाही. काही गोष्टी सोशल मीडियावर असं काही येणार पण नाही. मला पण कळतंय ना लोक किती काय काय कमेंटमध्ये बोलतात ते, किती काय हे करतात ते, पण ज्या काही गोष्टी मी करत होते मला खरं असं समजून सांगणारं कोण नव्हतं की तू असं वागू नको, तुझ्या ह्या अशा वागण्यामुळं लोक तुला काय म्हणतात ते ती बघ. कारण की मला कुठला राग होता माझ्या डोक्यात मला तीच कळत नाही. मी नुसतं रागाच्या दावात जी मनाला येईन ती मी करत होते, जी मनाला येईन मी ती बोलत होते तुम्हाला. मी कधी तुमचा विचार केलाच नाही. मी नुसतं मला फक्त माझ्या डोक्यात एवढंच होतं की मी घर सोडून गेले, रिटर्न घरी आल्यानंतर ना तुम्ही चांगलं राहायला पाहिजे. पण तुम्ही चांगले पण राहत होते, पण कुठं ना कुठं मला त्या गोष्टी दिसतच नव्हत्या. मला नुसतं असं वाटत होतं की तुम्ही अजून ह्याच्यापेक्षा चांगलं वागायला पाहिजे ना अजून. आणि संशय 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 संशयामुळंच खरं तर या सगळ्या गोष्टी झाल्यात. आणि म्हणतात ना राग हा भीक माग असतो, तसंच झालेलं आहे. पण आता इथून पुढं असं काहीच होणार नाही. मी माझी चुकी सुधरवणार, मी नीट राहणार. मला अजून तुमच्या घरच्यांसोबत पण कधी मी भांडण करणार नाही, तुमच्या आईसोबत पण मी भांडण करणार नाही, तुमच्या सगळ्यांसोबत मी चांगलं राहीन. तुमच्या आईची पण माफी मागायची असेल तर माफी पण मागायला तयार आहे. कारण की फक्त मला आता तुम्ही फक्त पाहिजे, तुम्ही घरी या फक्त, बस एवढंच मला पाहिजे, बाकी काही नको मला. आणि इथून पुढं असं काहीच होणार नाही. मी एवढं जीव तोडून तुम्हाला सांगते, इथून पुढं माझ्याकडनं अशा काहीच चुका होणार नाही जेणेकरून तुम्हाला त्रास होईल, तुम्ही घरबीर सोडून जाताल, असं काहीच होणार नाही. तुम्ही जसं म्हणता मी तसं राहीन. आरूसाठी तुम्ही या, कारण की आरूला तुमची खूप जास्त गरज आहे. कारण की तुम्ही तिला बाहेर घेऊन जाता, बाहेर फिरवता, ह्या सगळ्या गोष्टीची तिला खूप सवय झाली तुमची. ती सारखं पप्पा पप्पा म्हणती, नुसतं दरवाजाकडे हात करून मला दाखवते. तेव्हा माझ्या मनाला इतकं वाईट वाटतं ना की बाबा मी माझ्या लेकराला किती खोटं बोलणार ना की बाबा आरू पप्पा बाहेर गेलेत, पप्पा गावाला गेलेत, पप्पा कामावर गेलेत, मी अजून किती त्या लेकराला खोटं बोलणार. ती सारखी म्हणती पप्पा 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 करते, रात्रीचं झोपेतून पण उठताना नुसतं पप्पा पप्पा करतीये. तर तुम्ही त्या लेकराच्या तोंडाकडे बघून तरी तुम्ही घरी या, बस मला तुम्हाला एवढंच म्हणायचंय.